खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवीचा चैत्र पौर्णिमेनिमित्त दरवर्षी एकविरा देवीचा रथ मोठ्या उत्साहात काढण्यात येतो. हा रथोत्सव एकविरा देवीचा सायंकाळी काढण्यात येतो. मात्र भाविकांची गर्दी पाहता यंदा हा रथोत्सव दुपारी काढण्यात आला. यावेळी भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. खानदेश कुलस्वामिनी आणि महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ श्री एकविरा देवीचा रथोत्सव चैत्रशुद्ध पौर्णिमेला संपन्न होत असतो. चैत्रशुद्ध चतुर्दशीला राज्यभरातून आलेल्या तसेच परराज्यातून आलेल्या भाविकांची नवस फेडण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी होत असते. त्यानंतर चैत्रशुद्ध पौर्णिमेला दरवर्षी देवीची पालखी मिरवणूक काढण्यात येते. मात्र यंदा देवीच्या रथोत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. धुळे शहराच्या विविध भागातून हा रथोत्सव पाळणार आहे. आज सकाळपासूनच देवीच्या मंदिरात श्री एकविरा देवीच्या मुखवट्याची विधिवत पूजा करण्यात आली. विधिवत पूजा संपन्न झाल्यानंतर देवीची मूर्ती रथात विराजमान करण्यात आली. त्यानंतर ढोल, ताशे आणि मंगलवाद्याच्या गजरात देवीचा रथ शहराच्या विविध भागातून मार्गस्थ होणार आहे. यावेळी महिला भगिनींची देखील मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. हा रथ धुळे शहरातील विविध भागातून मार्गस्थ होत रात्री उशिरा एकविरा देवी मंदिरात दाखल होणार असल्याची माहिती मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी दिली. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
हा नाना साहेब, काय सांगाल?
श्री एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवीचा यात्रा उत्सव सुरुवात झाली आली. काल चौदाच्या मान मानता नवस पूर्ती हा कार्यक्रम झाला. काल जवळजवळ 1150 पालकांचे जवळ उतरवण्यात आले. त्याचप्रमाणे आज चैत्र शुक्ल पौर्णिमा ला आई भगवतीची भव्य दिव्य असं पितळी रथातनं भव्य अशी मिरवणूक आज सुरुवात झाली. आणि आज ह्या परंपरेला म्हणजे मंदिराचा इतिहास जरी 500 ते 700 वर्षाचा असला तरी गेल्या 84 पासून पालखी उत्सव सुरू झाला होता आणि गेल्या 2 वर्षापासून रथोत्सव सुरू झाला. आता रथोत्सवाला जो पारंपरिक मार्ग होता तो धरून त्याला वाढीव मार्ग मिळाला, म्हणजे जुने धुळे त्याच्यात ऍड झालं आणि काही आग्रोडचा भाग ऍड झाल्यामुळे थोडासा रथाचा वेळ बदलण्यात आलेला आहे आणि रथाचा मार्गही बदलण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज आई भगवतीच्या भव्य दिव्य रथातनं अशी मिरवणूक निघाली. सर्व भाविक भक्तगणांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडलेला आहे आणि रथ उत्सव आता रात्री साधारण 1 वाजेपर्यंत मंदिरात परत येईल अशी अपेक्षा आहे. तरी सर्व ज्या भागातनं रथ जातो आहे, ज्या भागातनं रथ येतो आहे, आपल्या आपल्या दरवाजाला सगळ्या भाविकांनी सडा रांगोळा घालून आई भगवतीचं स्वागत करावा आणि आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.